अरे आहे का मुंजेकरजी साहेब? आ
आबा साहेब, तुम्ही आमच्या घरी आले साहेब. बसा ना, बसा ना साहेब, बसा ना साहेब, बसा ना.
हम्म मग काय म्हणता मुंजेकर साहेब, कसं चाललं सगळं तुमच्या? हा
तुम्ही असल्यावर तसं बरोबरच आहे साहेब, सगळं चांगलं चालू आहे.
समोर इलेक्शन आहे म्हटलं, हा लक्ष राहू द्या ना आपल्यावर का.
आबा तुम्हीच आमचे मायबाप आहे साहेब, यावेळेस पण तुम्हीच निवडून येणार.
हम्म बरं चला मग येतो. हा लक्ष
अ, नाही नाही साहेब, पहिल्यांदा तुम्ही आमच्या घरी आले आहे साहेब, असं कसं काही ते खाऊन तर जावा तुम्ही.
नाही नाही, त्याची काही गरज नाही, निघतो आम्ही, आम्हाला यायचं आहे थोडं काम.
साहेब खाऊन घ्या, गरीबाच्या घरी खाल्लं म्हणून आपण न्यूज टाकून देऊ. समोर निवडणूक आहे, आपल्याला बहुत कामात येईल.
हम्म, हम्म. बरं आता तुम्ही एवढे म्हणत आहे तर घेऊन या. आता शेतकऱ्याला आपण मानतो बरोबर. हम्म, शेतकऱ्याला नाही नाही म्हणताय, जा आणा.
हो साहेब, तुम्ही बसा, मी आत्ता घेऊन येतो तुमच्यासाठी काहीतरी.
ते जेवण करताना फोटो काढायला सांगून द्या.
हो साहेब.
ए फोटो काढशील बरं साहेबांचं जेवण करताना.
घ्या साहेब, साहेब घ्या.
हम्म. काय बनवलं मग आज? हा
आमच्या गरीबाच्या घरी जे आता बनवलं ते तुम्हाला दिलं साहेब, खा आता तुम्ही. खाण्याची साहेब.
काय खाणं हे? काय तुम्ही खाली ताट दिलाय? हे का मजाक लावली आहे का?
नाही साहेब, मजाक नाही, आम्हाला काही खायला नाही आहे ना, तर आम्ही अशी रिकामी टाटा पाहूनच पोट भरतो. आम्ही शेतकरी आहोत साहेब, आम्ही दुसऱ्या टाटामध्ये हमेशा अन्न टाकतो, पण आमचे टाटा असेच रिकामे राहते. तुम्ही आले, तुम्हाला पण हाच ताट दिला आम्ही.
आजच्या आज भाऊच्या घरी किराणा, राशन, जेवढे पण काही घरगुती सामान आहे सर्व पोहोचले पाहिजे.
ठीक आहे सर.
ठीक आहे, तू काळजी नको करू, सर्व ठीक होईल. काही जर गरज पडली तर मी आव, ठीक आहे? ऑफिसमध्ये यायचं नाही मी, ठीक आहे? आणि बाबाला नमस्कार सांगशील माझा, ठीक आहे? येतो मी.
मेले बाबा, मेले, कर्जाचा भार नाही सहन करू शकले, हे इथंच वावरामध्ये झाडाला दोर बांधून जीव दिला. तुमच्याकडे आलते साहेब बाबा मदत मागायला, तुमच्या माणसानं तुमच्यापर्यंत पोचूच नाही दिलं. आणि जेव्हा पोचले तुम्ही आश्वासन दिले साहेब कर्जमाफी करतो म्हणून. दोन वर्ष झाले जीव देऊन, तुम्हाला माहितीही नसेल. आता इतके सारे शेतकरी जीव देऊन राहिले, तुम्हाला का माहीत पडणार आहे तुमच्या भागातला कोणता शेतकरी आहे म्हणून? गेल्या वर्षी अडीच हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी जीव दिला साहेब, पण तुमच्यासाठी इतकं महत्त्वाचं नाही आहे, आहे ना?
तुम्ही इलेक्शन आलं का वोट मागायला येता. एक तर साला इथं आमच्या मालाला भाव भेटत नाही आणि भेटला तर व्यापारी आणि दलाल आम्हाला खाऊ देत नाही. आलं तर निसर्गही साथ देत नाही. आता फक्त बोलासाठी जगाचा पोशिंदा राहिला आहे शेतकरी. शेतकरीच्या नावानं किती वोट खाता साहेब? फक्त एक दिवस, फक्त एक दिवस शेतकऱ्यासारखं जगून दाखवा साहेब तुम्ही, मग समजल बोलण्यात आणि जगण्यात किती फरक आहे. इथं इथं गावातले पोरं शहरात चालले आणि शहरातले लोक गावात पोरी देत नाही. आता शेती फक्त तुमच्यासाठी फिरायचं ठिकाण राहिलं आहे साहेब. आम्हाला काहीच नाही पाहिजे साहेब, आता आम्हाला काहीच नाही पाहिजे. आमच्यामध्ये इतकी ताकद आहे की आम्ही आमचे पोटं भरू शकतो आणि आम्ही आमच्या पोराला शिकवू शकतो. आम्हाला काहीच नाही पाहिजे साहेब, फक्त आमच्या मालाला भाव ठरवण्याचा आम्हाला अधिकार द्या साहेब, बस. निसर्गानं साथ दिली आणि आमच्या पिकाला भाव मिळालं तर आम्हाला कोणाचीच गरज नाही साहेब, कारण की आम्ही शेतकरी तुमचे बाप आहोत. नमस्कार.